Ready Marathi dictation 140 शब्द प्रति मिनिट स्टार्ट. मागील काही महिन्यापासून अनेक राज्यांमध्ये कर्जमुक्ती आणि आपल्या इतर मागण्यांसाठी शेतकरी आंदोलने करीत आहेत. काही राज्यांनी दबावापोटी कर्जमाफीचा निर्णय जाहीर केला, परंतु त्याच्या अंमलबजावणीमध्ये अनेक घोटाळे ठेवल्यामुळे शेतकऱ्यांचा असंतोष अजूनही शमावला तयार नाही. शेतकऱ्यांच्या या तीव्र आंदोलनाची पुन्हा एकदा अतिशय ठळकपणे शेती क्षेत्रातील अरिष्ट अधोरेखित केले आहे. भारतात जागतिकीकरणाची प्रक्रिया सुरू होऊन आता 2 दशकापेक्षा अधिक कालावधी झाला आहे. आर्थिक विकासासाठी स्वीकारलेले पूर्वीचे मॉडेल त्यागून खुल्या आर्थिक धोरणांचा म्हणजेच व्यापक जागतिकीकरणाच्या धोरणाचा स्वीकार करण्यात आला. बऱ्याचदा जागतिकीकरणाचे धोरण स्वीकारण्यामागे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँका, जागतिक व्यापार संघटना यासारख्या संस्थांचा तसेच विकसित देशांचा दबाव होता असे सांगितले जाते. या कथनामध्ये फार मोठ्या प्रमाणावर सत्यांश आहे. मात्र त्याच वेळी एका बाबीकडे दुर्लक्ष केले जाते. वर उल्लेखित संस्था तसेच विकसित देश यांच्या दबावाबरोबरच भारतातील उच्च मध्यमवर्गीय आणि उच्चवर्गीय यांच्या आकांक्षा आणि प्रेरणा देखील या धोरण स्वीकारण्यामागे होत्या. त्यांच्या दृष्टीने पूर्वीचे प्रारूप त्यांच्या प्रगतीच्या आकांक्षेच्या मार्गावरील अडथळा होते. आता त्यांना त्यांना सरकारच्या कुबड्या नको हव्यात. अर्थशास्त्रीय भाषेत आता त्यांना अर्थव्यवस्थेत सरकारचा हस्तक्षेप नको होता. जागतिकीकरणाच्या धोरणाच्या स्वीकारामागची पार्श्वभूमी समजून घेताना ही पार्श्वभूमी महत्त्वाची लक्षात बाब ठेवणे आवश्यक आहे. आज जागतिकीकरण एक वास्तव बनले आहे. सुरुवातीच्या काळात त्यास विरोध करण्याचा मोठा आवाज आता क्षीण बनला आहे. जागतिकीकरणाची प्रक्रिया आता अटळ असून त्यास उलटे फिरविता येणे शक्य नाही. अजून जणू काही हा क्षीण आवाज व्यक्त करीत आहे. दुसऱ्या बाजूला जागतिकीकरणाच्या धोरणांचा पुरस्कार करणारे समर्थक त्यांचे सुरुवातीपासून गोडवे गात आहेत. त्यांचे फायदे ते न थकता सांगत होते. त्यांचा आवाज आता आणखीनच बुलंद झाला आहे. परिच्छेद. मराठी डिक्टेशनसाठी मराठी स्टेनो अकॅडमीशी संपर्क करा. आमचा क्रमांक 8390704094.